का सांगू मी चिंता माझी तुम्हा सर्व जाण, संकटात ओठी माझ्या स्वामी एक नाम. शरण आलो मी द्यावा चरणाशी ठाव, तुम्हा पाय तरले माझ्या जीवनाचे नाव. गुरुचरित्र करता पारायण जीवन होई सार्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आज स्वामींच्या नैवेद्यात मी पुरणपोळी बनवत आहे. त्यासाठी पहा, मी गॅस शेगडीची अगोदर पूजा करून घेते. हळद कुंकू लावून मी अशी प्रकारे पूजा करून घेते. आणि आता मी पुरणपोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे. पुरण डाळ शिजत घालते. पहा, ही डाळ शिजत घातलेली आहे. आता आपण याला शिजू देऊया. डाळ स्वच्छ धुवून ही शिजत घातली आहे. याच्यामध्ये मी आता झाकण ठेवते. अशा प्रकारे पहा, ही माझी डाळ शिजलेली आहे. आता मी यातलं पाणी काढून घेऊन, हे बघा, डाळ पूर्ण शिजली आहे. आता याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे. हे मी आमटीसाठी वापरणार आहे आणि थोडी डाळ ठेवलेली आहे. आता आपण पुरणाची तयारी करूया. त्यासाठी आपण थोडं मीठ टाकून घेऊ अगोदर. हा गूळ खिसून घेतला आहे, गूळ घालून घेऊ. हा संपूर्ण गूळ घालून घेऊन आता मी हे सगळं एकजीव करून परतून घेते. हे बघा, परतून घेऊया. छान परतायला लागल्यानंतर याला पाणी सुटेल खूप. आता मी परतत आलेला आहे. हे आता मी हे बघा, पुरण पूर्ण परतून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये छान पुरण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वेलची आणि सुंठ पावडर केलेली आहे मी, हे टाकून घेऊ आणि सगळं मी एकजीव करून घेते. अशा प्रकारे हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया आणि आता हे पुरण वाटून घेऊया. हे बघा, हे पुरण मी छान पुरण यंत्रामध्ये वाटून घेतलं आहे. आता मी पुरणपोळीसाठी छान कणिक मळून घेतलेली आहे. पहा, छान मऊसूद अशी कणिक मळून घेतली आहे. हे अगोदरच मी मळून ठेवली होती, छान भिजली आहे. हे पहा, आता आपण भजी बनवून घेऊया. भज्यांमध्ये मी कांदा भजी बनवत आहे. छान भजी बनवून झालेत. हे पहा, आता माझी भजी बनवून झालेली आहेत.
मस्त खुसखुशीत अशी भजी झालेली आहेत. पापड कुरडई तळली आहे मी. हे पहा, पापड कुरडई तळलेली आहे. आता मी कटाच्या आमटीची तयारी करते. हे पहा, छान कटाची आमटी तयार झालेली आहे. मस्त तिखट छान चविष्ट अशी ही आमटी तयार झालेली आहे. आता आपण पोळीबरोबर खाण्यासाठी गुळवणी तयार करून घेऊया. हे पहा, हे गुळवणी झालेलं आहे. याच्यामध्ये दूध घालून हे पोळीबरोबर खाण्यासाठी तयार होईल. आता मी पुरणपोळ्या करायला सुरुवात करते. हे पहा, आता मी पुरणपोळी कणकीमध्ये पहा, जितकं जास्त बसेल इतकं पुरण घालून, आमच्याकडे घाटी पद्धतीवर जितकं जास्त पुरण बसेल इतकं पुरण घालून अशा गुबगुबीत पोळ्या हे बघा करतात आमच्याकडे. आणि मी तशाच पोळ्या बनवते. हे आता पोळी आपण लाटून घेऊया. छान सगळ्या बाजूनी पुरण असं बसवून मस्तपैकी पोळी गोल गरगरीत अशी मी लाटून घेते. पोळी झालेली आहे पहा माझी. पोळी भाजून घेऊया. छानपैकी पोळी भाजलेली आहे. आपण याला आता तेल किंवा तूप लावून घेऊया. हे बघा, सगळ्या बाजूने पोळी भाजलेली आहे. कशी टम्म पोळी फुगलेली आहे. अशा प्रकारे मी आता सगळ्या पोळ्या करून घेत आहे. अशा प्रकारे माझ्या सगळ्या पोळ्या मऊ आणि लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहेत. Thank you. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.